नमस्कार मित्रांनो, SB sonune या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पाऊस झाला, पण पाऊस यावर्षी असा झाला की मला तर माझ्या 20 या 25 वर्षामध्ये असा माझ्या गावामध्ये पाणी नाही झाला. इतका पाणी झाला, रात्रीच्या 10-11 वाजल्यापासून इतका पाणी झाला की मी सांगू शकत नाही. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की पाणी किती झाला आणि कसा झाला, कारण इतकं नुकसान झालं आहे आणि इतकं काही पाणी झालं आहे की याचा अंदाज मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की किती पाणी झालं आणि किती पाणी आलं. आमच्या जे गावाचं जे गावापासून ओढा जातो त्या ओढ्याला पाणी आलेलं आहे, ते दाखवतो मित्रांनो तुम्हाला. पहा, याच्यामध्ये उद्देश एवढाच आहे की पाणी किती झालं हे दाखवायचं व्हिडिओच्या माध्यमातून, कारण जेवढे काही माझे मित्र आहेत यांना पण कळायला पाहिजे की बाबा त्यांच्या भागात पाणी झाला नाही झाला. तर मित्रांनो, तुमच्या इकडं जास्ती झाला नाही झाला ते सांगा. हे पाऊस झालेला आहे रात्री 11 ते 12 वाजल्यापासून, दिनांक 1 सप्टेंबरपासून चालू झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ओढ्याला पूर आलेला दाखवतो मी. हे पाहू शकता मित्रांनो, ओढ्याला पूर आलेला. आणि अजून पण पाऊस चालू आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, ओढ्याला पूर आलेला आहे. मला पण भीती वाटायली आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढायची, पण तुमच्यासाठी मित्रांनो मी थोडं आत जातो आणि हे व्हिडिओ शूट करून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की किती प्रमाणात पाऊस यायला आहे, म्हणजे पाणी किती आलं आहे. हे साधारण एक 10 फूट पाणी असेल ओढ्याला. पाहू शकता मित्रांनो, हे शेतामधून पण पाणी गेलं हे. आणि असे बरेच दुसरे पण व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये याच व्हिडिओमध्ये दाखवतो की किती पाणी चालू, किती झाला पाणी.
एक नाही, दोन बी असं काय बिघडलं असतं रोड खालून.
आलं वाहून, हे आलं वाहून. हे वाहून. या याच्यामुळे थांबून नाही तर हे असं येऊन इकडे आपल्याला लागत नाही.
जाऊ द्या, पुढं जाऊ द्या, पुढं जाऊ द्या, जाऊ द्या ना तुमची गाडी पुढं.
जाऊ दे रे तू. ए बाळू, जाऊ दे की. जाऊ दे, पाणी कमी झालं. बाळू, जाऊ दे, पाणी कमी झालं आता. हे बरं, हे करून टाकून दे हे बरं.
हे गाव आहे माझं. आणि तुम्ही पण मित्रांनो, तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर असा पाऊस होत असेल तर स्वतःची काळजी घ्या, ओढ्याच्या काठी जाऊ नका. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा मला.